मूत्रपिंडाचा आजार हृदयरोगाला कारणीभूत, हे तुम्हाला माहिती आहे का? जगभरातील हृदयरोगाला कारणीभूत असा मूत्रपिंडाचा आजार आहे, कारण 2023मध्ये जितके हृदयरोगाने मरण पावलेले आहे त्यापैकी 12% मृत्यू हे दीर्घकालीन मूत्रपिंडाच्या आजारामुळे झालेले होते. मधुमेह आणि लठ्ठपणानंतर हृदयरोगाशी संबंधित हे सातव्या क्रमांकाचे महत्वाचे कारण आहे. दी लॅन्सेट जर्नल या प्रकाशित झालेल्या जागतिक अभ्यासानुसार 2023मध्ये मूत्रपिंडाने ग्रस्त असलेल्या लोकांची संख्या ही 138 दशलक्ष इतकी होती आणि चीनचा पहिला क्रमांक होता, कारण त्यांची संख्या 158 दशलक्ष इतकी होती. वॉशिंग्टन विद्यापीठातील Institute for Health Metrics and Evaluation तसेच अमेरिका आणि ब्रिटन येथील संशोधकांना असे आढळून आलेले आहे की हे मृत्यूचे नववे कारण आहे, तेही महत्वाचे. आणि 2023मध्ये मृत्यू पावलेल्यांची संख्या ही 15 लाख होती. आणि महत्वाचं म्हणजे मूत्रपिंडाच्या आजारासाठी जोखीम घटकांचा म्हणजे एकूण 14 जोखीम घटक आहेत आणि त्यापैकी लठ्ठपणा, उच्च रक्तदाब आणि मधुमेह हे महत्वाची कारणं आहेत. आणि म्हणूनच दीर्घकालीन मूत्रपिंडाचा आजार हा एक प्रमुख जोखीम घटक आहे. आणि पाहायला गेलं तर इतर असंसर्गजन्य रोगापेक्षा धोरणात्मकदृष्ट्या याच्याकडे खूप कमी लक्ष दिले जाते आणि म्हणून ज्यांना कोणाला मूत्रपिंडाचा आजार आहे त्यांनी स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.